आपण येळी गावामध्ये आहोत. Beed जिल्ह्यामध्ये मागच्या काही दिवसात मुसळधार पाऊस झाला आणि या पावसानं शेतकऱ्याचं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. पूर्ण पीक पाण्यामध्ये, पुरामध्ये वाहून गेलेलं आहे. या ठिकाणची ही शेती आहे, हे जी कापसाचं पीक आहे पूर्णपणे वाहून गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय, उद्ध्वस्त झालंय. या ठिकाणी आपल्यासोबत एक आजीबाई आहेत, या शेतकरी आहेत आणि त्यांच्या पिकाचं देखील प्रचंड नुकसान झालंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मावशी, कसा पाऊस झाला आणि कसं नुकसान झालंय शेतीचं?
पाणी न नदीला बसलंच नाही. मग आमच्या तिकडून घराने पाणी शिरलं. अन शि पाणी शिरलं तर आम्ही भीती वाटली आम्हाला, आम्ही वरती पळालो. पण शेतीचं फार नुकसान झाली. दाणे वाहून गेले, भांडे वाहून गेले, कपडे वाहून गेले. आम्ही कसं मस्त गावातून लोक आले, आम्हाला पकडलं आणि मग अं, बाजूला काढलं आम्हाला. आम्ही याच्यावर मदार नाही दिली. हे गेलं आता हातात आलेलं गेलं, करायचं काय?
बरं, तुम्हाला प्रशासनाने मदत केली नाही का? ज्यावेळेस तुमच्यावरती म्हणजे घरामध्ये पाणी शिरलेलं होतं त्यावेळेस प्रशासनाचा कोणी आलं नाही तुम्हाला वाचवायला?
नाही नाही.
बरं, आता या पिकाची परिस्थिती निर्माण झाली, सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आता त्यांनी किती दिलं का बारा भरपाई होणार आहे का? आणि तितकं देणार आहेत का आम्हाला? ते देते ना दहा पाच रुपये नाद मिठी ते, दुसरं काय करणार आहेत? हा, काय देणार आहेत आम्हाला?
किती खर्च झाला होता या पिकाला आता?
यो एक एकर शेती आहे, त्याला जवळजवळ तीस पस्तीस फवारणी आहे, लावणी आहे, खत आहे, काय लागत नाही. लोकांचे बैल आणले तर हजार रुपये पाळी घेतली, काय पुरलं आम्हाला?
आता उत्पादन काहीच निघणार नाही अशी परिस्थिती आहे.
काहीच नाही. काय आहे त्याच्यात आता? काय निघणार आहे त्याच्यात? तुम्ही पण बघतात ना, आहे का काही?
तुम
धान्य नाही खायला राहिलं, कपडा नाही राहिला, काहीच नाही राहिलं. पोरं आमच्या इग्न हरला पोटं भरीत येत लोकांच्या इथं. मग आता काय करते ना, आम्हाला देते ना दोन दोन तीन हजार. दिवाळीला साडी घ्यायची म्हणली सूनबाई तर ते तीन हजार तिला पुरणार नाही, तर वरून टाकावं लागतील.
हम्म. लाडकी बहीण सुरू आहे ना तुम्हाला? नाही.
नाही. डोल होता सक्रातीपासून माझा डोल पण बंद झाला. आणि शासनाकडे गेलं का कागदपत्र घेऊन ते पोरं हुडकून लायचं, वा तिकडं कामावले, आम्ही काय पदर द्यायचं का तुम्हाला, अशा बोलतात. मग काय घ्यायचं त्यांच्याकडून?
पुरामुळं फार फारच गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे.
हं?
या आजीचे मुलं जे आहेत,
दुकानात जरी आलं तरी आम्हाकडे रुपया पण नाही खर्चायला, आणि आम्हाला ते पगार सुद्धा देत नाहीत. काय करायचं?
हम्म.
गेलं का हुसकटून देते तिथून, जा म्हणते त्याच्या तुम्हाला सारखे असतात ना, आणि ती टेबला बसले आज काय साईड बंदाची, उद्या या, कागद घेतात फेकून देतात.
हम्म.
मग काय करतात आमचं?
तुम
काय मालक वारलेली येतं, पोरं इगणारला पोटं भरीत येतं, इथं कोणी नाही आहे.
हा.
नाही मग बाय माणूस एकलं, मध्यरात्रीला पाणी आलं.
आता शेत किती तुम्हाला?
एक एक
काय परिस्थिती शेताची?
हे काय
अशी परिस्थिती झाली.
हा अशीच आहे. शेतात गेलो सुद्धा नाही आम्ही. काय करायचं ते जाऊ जाळ होतोय नुसता पोटात.
आणि खर्चायला काही नाही. लेकरं का पोटं भरीत ते आपल्याला काय देणार? त्यांचं बघते का आपलं बघते.
तर अ, एकंदरीतच फार गंभीर परिस्थिती आहे. या आजीचे जे मुलं आहेत ते घर सोडून परगावी उपजीविका भागण्यासाठी गेलेले आहेत आणि घरची शेती आहे ती आजी बघत होत्या. मात्र जे पीक शेतामध्ये लावलेलं होतं ते पूर्णपणे वाहून गेल्यामुळं पुन्हा या आजीवरती उपासमारीची वेळ आलेली आहे. आज त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, घरात कपडे लत्ते नाहीत असं त्या सांगतायत, पूर्णपणे वाहून गेले. मात्र ही स्थिती सरकारला कधी दिसणार आणि सरकार कधी मदत करणार याकडंच सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तात्काळ मदत करावी अशी मागणी आता शेतकऱ्यातून केली जाते.